नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, वन विभागासाठी भरपूर जण मला विचारत होते की सर थोडक्यामध्ये माहिती द्या, थोडं सर थोडक्यामध्ये माहिती द्या. त्याबद्दलची एक माहिती मी देण्याचा प्रयत्न करत आहे. ही जी माझ्याकडे जी आता ही जी पी डी एफ आहे ही गेल्या भरतीची म्हणजे दोन हजार तेवीसला जी वन विभागाची भरती निघाली होती त्याची पी पी डी एफ आहे, जेणेकरून मी फक्त तुम्हाला समजावून सांगण्यासाठी ही फक्त पी डी एफ करत आहे की कशाप्रकारे ते त्याच्यामध्ये शैक्षणिक पात्रता आहे, कशाप्रकारे वयोमर्यादा मर्यादा आहे आणि वेतन श्रेणी कशी आहे, त्या प्रकारची मी संपूर्ण ह्यामध्ये थोडक्यात तुम्हाला माहिती देण्याचा मी पुरेपूर प्रयत्न करत आहे. तर बघा, दोन नंबर क्रमांक आहे भा भरतीकरिता उपलब्ध पदे आणि वेतन श्रेणी. तर वेतन श्रेणीमध्ये तुम्ही बघू शकता की एकवीस हजार सातशे ते एकोणसाठ हजार शंभर व महागाई भत्ता व इतर नियम नियमप्रमाणे. याचा अर्थ असा होतो की सत एकवीस हजार सातशे हा बेसिक पे असणार आहे. त्याच्यानंतर तुम्हाला एच आर ए असेल किंवा इतर भत्ते असेल तर टोटल करून तुम्हाला तीस ते पस्तीस हजार तुम्हाला स्टार्टिंगलाच पेमेंट मिळणार आहे. आणि जसं जसं तुमचे एक्सपिरियन्स वाढेल त्या त्यानुसार तुम्हाला पगार हे वाढत जाणार आहे. पुढचं आहे शैक्षणिक पात्रता. शैक्षणिक पात्रतामध्ये काय असलं पाहिजे बघा मित्रांनो, की उमेदवाराने उच्च माध्यमिक शाळा प्रमाणपत्र म्हणजे बारावीचे जी आहे त्याच्यामध्ये विज्ञान किंवा गणित किंवा भूगोल किंवा अर्थशास्त्र यापैकी किमान एक विषयामध्ये उत्तीर्ण झालेला असावा. दुसरा आहे अनु अनुसूचित जमाती प्रवर्गात प्रवर्गातील उमेदवारांनी माध्यमिक शालांत प्रमाणपत्र म्हणजे दहावीमध्ये दहावी परीक्षा उत्तीर्ण केलेली असावी. म्हणजे बघा मित्रांनो की जे अनुसूचित जात जमातीचे जे लोक आहेत म्हणजे एस टी कास्टचे आहेत त्यांच्यासाठी ही जी प परीक्षा आहे ती दहावी पूर्ण असली तरीसुद्धा तुम्ही ते एक्झाम देऊ शकता. म्हणजे वन विभागाची तुम्ही जी परीक्षा आहे ती एस टी कास्टच्या मुलांनी दहावी पास असला तरीसुद्धा तुम्ही देऊ शकता. आणि दुसरं आहे माजी सैनिक. माजी सैनिक असेल त्यांनासुद्धा दहावीच आहे. आणि त्याच्यानंतर आहे नक्षलवादी हल्ल्यात मरण पावलेले किंवा गंभीर जखमी झालेले वनखबरे व वन कर्मचाऱ्यांचे पाल्य असलेल्या उमेदवारांनी माध्यमिक शालांत प्रमाणपत्र म्हणजे ते सुद्धा जर एखाद्याचा वडिलांचा मृत्यू जर एखाद्या नक्षलवादी हल्ल्यामुळे जर झाला किंवा गंभीर जखमी झाले ते कुठल्याही प्रकारचं काम करू शकत नसले तर असल्या पाल्यांना सुद्धा तुम्ही दहावी उत्तीर्ण झाले तर ते अर्ज करण्यासाठी पात्र ठरू शकतात. त्याच्यामध्ये दुसरं आहे की मराठी भाषेचे ज्ञान असणं गरजेचं आहे. मग त्याला लिहिता आलं पाहिजे, वाचता आलं पाहिजे, बोलता आलं पाहिजे, हे सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. दुसरे बघा मित्रांनो, वयोमर्यादा बघा आपण थोडक्यात समजून घेणार आहोत की अमागास म्हणजे ओपन कास्ट जे आहे एक नंबर दाखवले बघा, तुम्ही चेक करू शकता की कमीत कमी अठरा वर्ष आणि जास्तीत जास्त सत्तावीस वर्ष. आणि ह्याच्यामध्येच जर तुम्ही पुढे जाऊन जर एस सी बी सी जर सर्टिफिकेट काढलं असेल तर तेच परत परत पुढे जाऊन ते बत्तीस वर्ष होतं. म्हणजे फक्त जे ओपनचे आहेत फक्त त्यांच्यासाठी अठराशे सत्तावीस आहे, म्हणजे अठरा ते सत्तावीस आणि बाकी सर्वांसाठी बत्तीस वर्ष आहे. त्यातल्या तुम्ही जर प्रकल्पग्रस्त असाल तर तुम्हाला पंचेचाळीस वर्ष, भूकंपग्रस्त असाल तरीसुद्धा पंचेचाळीस वर्ष आणि पदवीधर अंशकालीन कर्मचारी जर असाल तर पंचावन्न वर्ष आहे. आता पदवीधर अंशकालीन कर्मचारी म्हणजे काय याच्याबद्दलचा आपण एक व्हिडिओ आपल्या चॅनलला ऑलरेडी टाकून दिलेला आहे. तुम्ही ह्याच्या आधीचे आपल्या चॅनलला भेट देऊन तुम्ही तो व्हिडिओ नक्की पाहू शकता. ठीक आहे. अशा प्रकारे शारीरिक पात्रता कशा प्रकारची आहे ते थोडक्यात समजून घेऊयात. स्त्रियांसाठी काय काय गोष्टी लागतात आणि पुरुषांसाठी काय लागतात त्यात थोडक्यामध्ये समजून घेऊया. शारीरिक म मापामध्ये बघा मित्रांनो की जर पुरुष असेल तर एकशे त्रेसष्ट सेंटीमीटर आणि हेच जर बघायला गेलं तर तुम्ही जर पोलीस भरतीमध्ये बघायला गेलं तर पोलीस भरतीमध्ये एकशे पासष्ट सेंटीमीटर आहे आणि महिलांसाठी बघा वन विभागामध्ये एकशे पन्नास सेंटीमीटर आहे, तसंच पोलीस भरतीसाठी एकशे पंचावन्न सेंटीमीटर आहे. म्हणजे ज्याची कोणाची हाईट जर कमी असेल तर त्यांनी शंभर टक्के ते वन विभागामध्ये एक दोन सेंटीमीटर जर त्यांची कमी असेल तर त्या ठिकाणी देऊ शकतात. आता पुरुषांसाठी छातीचा घेर म्हणजे छाती न फुगवता त्यांची एकोणऐंशी सेंटीमीटर असली पाहिजे आणि फुगून कमीत कमी पाच सेंटीमीटर त्यांची वाढली पाहिजे. आणि वजन वजनाचं काही नाही मित्रांनो, तुमच्या त्या उंचीनुसार जे ठरवून दिलेलं असतं वैद्यकीय प्रमाणपत्रानुसार त्यानुसारच तुमचं वजन हे असतं. वजनचं एवढं काही धरलं जात नाही जास्त करून. ठीक आहे. दुसरं आहे बघा ह्याच्यामध्ये उंचीमध्ये आता सुद्धा ह्याच्यामध्ये पण सूट दिलेले अनुसूचित जमाती म्हणजे एस टी कास्टचे जे मुलं आहेत एस टीसाठी तर त्यांची मुलं जे असतात त्यांना एकशे बावन्न पॉईंट पाच सेंटीमीटर आणि मुलगी असेल तर एकशे पंचेचाळीस सेंटीमीटर जरी असेल तरीसुद्धा चालतं. पण छातीचा जो घेर आहे त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची ह्याच्यामध्ये सु तुम्हाला मुभा दिलेली नाही आहे. आता उमेदवाराने दूरदृष्टी व जवळच्या दृष्टीचे व विना चष्म्याचे खालील निकष पूर्ण केलेले असावेत. म्हणजे बघा मित्रांनो, कुणाला चष्मा वगैरे लागलेला असेल तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही चेक करून घ्यायच्या. हा जो मी तुम्हाला आराखडा दिला तुम्ही स्क्रीनशॉट काढून ठेवू शकता आणि तुमच्या जवळचे जे डॉक्टर्स आहेत म्हणजे उदाहरणार्थ तुमचे क्लिनिक असतील डोळ्यांचे दवाखाने त्या ठिकाणी जाऊन तुमचे तुमचे डोळे तुम्ही व्यवस्थित चेक करून घेऊ शकता. ठीक आहे. आणि अशाच प्रकारच्या बाकीचं पण ज्या गोष्टी आहेत त्या वेळोवेळी तुम्हाला सगळ्या गोष्टी दिलेल्या आहेत. ह्याच्या व्यतिरिक्त तुमच्याकडं असं वेगळं असं काही द्यायची गरज नाही आहे. नक्षलवादी असेल तर पुरुष असेल स्त्री असेल त्याच्यामध्ये त्यांनासुद्धा हाईटमध्ये म्हणजे उंचीमध्ये सूट दिलेली आहे. छा आणि त्यां त्यांना त्यांची छाती वगैरे मोजली जाते. नक्षलवादी हल्ल्या मरण पावलेल्या किंवा जखमी झालेल्या वन खबरे किंवा वन कर्मचाऱ्याच्या मुलांसाठी हे खास आहे. ठीक आहे. आणि त्यात त्यात आणखी खेळाडू प्रवर्ग असेल त्यांच्यासाठी सुद्धा दोन पॉईंट पाच सेंटीमीटर सवलत देण्यात आलेली आहे उंचीमध्ये मित्रांनो. आणि जर एखादा मुलगा सेवेत काम करत असताना तो जर मृत्यू जर पावला तर त्याच्या मुलास शारीरिक त्यांचा जो मुलगा असेल किंवा मुलगी असेल तर त्यांना सुद्धा अशा प्रकारची ही सवलत दिलेली आहे. आता परीक्षा शुल्क कशा प्रकारे असू शकतं हे थोडक्यात समजून घेऊया. आता जे ओपन कॅटेगरीचे आहेत त्यांना एक हजार फी असणार आहे आणि बाकीच्यांना नऊशे रुपये. जर एखादा एक्स सर्व्हिसमॅन असेल माजी सैनिक तर त्यांना कुठल्याही प्रकारचं शुल्क भरण्याची गरज नाही. आता हे बाकीचं अर्ज कशी करण्याची पद्धत वगैरे काय तुम्ही ऑनलाईन सुद्धा जाऊन अर्ज करू शकता तुमच्या मोबाईलवरती सुद्धा महाफॉरेस्टवरती जाऊन, नसेल तर तुमच्या जवळच्या कुठल्याही सायबर कॅफेमध्ये जाऊन तुम्ही अशा प्रकारचा अर्ज करू शकता. ह्याच गोष्टी महत्त्वाच्या आहेत आणि बाकीच्या गोष्टी आहेत त्या एवढ्या काही महत्त्वाच्या नाही आहेत मित्रांनो.
ठीक आहे. जरा आणि ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं परीक्षा आहे की परीक्षा ऑनलाईन परीक्षा असणार आहे. त्याच्यामध्ये मराठीला तुम्हाला तीस गुण असणार आहेत, इंग्रजीला तीस असणार आहेत, सामान्य ज्ञानसाठी तीस असणार आहेत आणि बौद्धिक चाचणी त्यासाठी तीस असणार आहेत. ह्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत, तुम्हाला ह्या समजून घेणं खूप गरजेचं आहे. ठीक आहे. कम्प्युटर बेस्ड टेस्ट असणार म्हणजे याचा अर्थ बहुपर्यायी प्रश्न असतील. परीक्षेला दोन तास दिले जातात आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला सर्वसामान्य सामान्य ज्ञान असेल, राज्याचा भूगोल असेल, सामान्य इतिहास असेल, वन असेल किंवा पर्यावरण असेल, हवामान असेल, याबद्दलचा सर्व अभ्यासक्रम त्याच्यामध्ये राहतो. ठीक आहे. आणि याच्यामध्ये कमीत कमी तुम्हाला पंचेचाळीस टक्के गुण घेणं गरजेचं आहे, तरच तुम्ही पुढील परीक्षे म्हणजे फिजिकलसाठी तुम्ही पात्र असू शकतात. ठीक आहे. हे अशा प्रकारचे आहेत कागदपत्र. काय काय आपले जे पोलीस भरती लागलेले असतात ना कागदपत्र, लगभग सगळे सेमच कागदपत्र तुम्हाला ह्याच ठिकाणी लागणार आहेत. ठीक आहे. अशा प्रकारचे सर्व गोष्टी आहेत. त्याच्यानंतर पाच किलोमीटर धावणे, त्यासाठी काय काय लागतं त्याबद्दलचं मी सविस्तर बघा तुम्ही चेक करून घेऊ शकता की पाच किलोमीटर असेल तर किती वेळ लागतं. आणि त्याच्यानंतर महिलांसाठी तीन किलोमीटर आहे, तर बघा तुम्ही व्हिडिओ पॉज करून तुम्ही हा व्हिडिओ पूर्णतः बघू शकता. आणि ही जर व्हिडिओ तुम्हाला हवी असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलला मी ही आपली लिंक दिलेली आहे, म्हणजे ही जी पूर्ण पी डी एफ मी टाकलेली आहे, जेणेकरून तुम्हाला ह्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही आहे. या अशा प्रकाराने ही जी काय आहे जी जी पी डी एफ आहे आपल्याकडं ती जुनी आहे मित्रांनो, दोन हजार तेवीसची आहे, जेणेकरून तुम्हाला फक्त एक अंदाज यावा म्हणून मी हा जस्ट व्हिडिओ बनवत आहे. ठीक आहे. आजचा व्हिडिओ एवढाच आहे मित्रांनो. जर तुम्हाला ही पी डी एफ हवी असेल तर तुम्ही टेलिग्रामला ई स्टडी पोलीस भरती ह्या तुम्ही टाईप करून आपलं चॅनल डायरेक्ट जॉईन करून घेऊ शकता. ठीक आहे. आजचा व्हिडिओ एवढाच. जय हिंद.